सर्वांना जय भीम. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मी आज आलो आहे गाडी सर्व्हिसिंग करायला शोरूमला आलो आहे. तर पाहू शकता तुम्ही शोरूममध्ये नवीन आणि जुन्या गाड्या किती एका लाईननं लावलेल्या आहेत. काही गाड्यावर तर धूळ पण पडलेली आहे. नवीन गाडी असून युनिकॉर्न आहे गाडी, याच्यावर किती धूळ पडलेली आहे. आणि असे साफ करतात आणि असंच देऊन टाकून देतात. हे बघा, हे सगळे नवीन गाड्या आहेत, एक लाईननं जे लावले आहेत ना. आणि तिकडल्या साईडला आपली गाडी दिलेली आहे. चौथा नंबर आहे आपल्या गाडीचा. तिथून परत आणून गाडी आपली इथं लावलेली आहे. अजून सर्व्हिसिंग केलेली नाही. या ठिकाणी त्या मेकॅनिकनं आणून इथं लावलेलं आहे. हे पुढचं क्रॅच झालं म्हणून आपल्याला चेंज करायचं होतं, हे चेंज पण करणार आहे आता. आणि सकाळी सकाळी आता त्यांचा टायमिंग सुरू झालेला आहे, आले आहेत कामावर त्यांनी. आता एक एक गाडी एक एक गाडी त्यांनी लावायला सुरुवात केली आता. इकडं पाठीमागं बघा, ह्या अशा गाड्या आता ज्यांनी ज्यांनी सर्व्हिसिंगला आणलेली आहेत त्यांच्या गाड्या घेतात. आणि हे बघा गाडी कसं लावायला लागली, डायरेक्ट उचलायचं आणि कसं बी धडाधड लोटायचं. आता त्यांची ड्युटी चालू झाली आहे. हे बघा किती धूळ पडला गाड्यावर. गाडी साफ करायचं नाही काही नाही, तसंच एकदम लावून टाकून द्यायचं. आणि हे गाड्या पार्किंगमधून हे असं उचलून आणतात, तिकडे त्यांच्या सर्व्हिसिंग रूममध्ये घेऊन जातात. आणि इकडे बघा, ही आपली गाडी या लाईनला लावली होती. सकाळी सकाळी लवकर येऊन मी 8 वाजता नंबर लावला होता, तर आपला चौथा नंबर आला होता. आणि असं गाडीला लावण्यासाठी हे देतात, तेव्हा असं नंबर देतात आता. तर हे 60 नंबर गाडीची आहे गाडीचा. आणि ही पण गाडी आलेली आहे. इथं पुढं असं नंबर लावावा लागतं एकामागे एक. त्यांनी मग सांगतात आता काय करायचं काय नाही. मी सर्व्हिसिंग रूममध्ये आलं गाडीला कसं करतात बघायसाठी. तर बघा, हे गाडी असं वरती चढून असं खोल फिटिंग सर्व चालू करतात. आपल्या गाडीचा अजून नंबर लईच लांब होता. मग इकडे मी पाठीमागं बघितलं, ते सर एक फायनान्स करणारे सर होते, त्यांना भेटायचं होतं, पण ते काही सर आले नव्हते. परत मी बाहेर आलं आणि बघितलं किती गाड्या आल्या, तर भरपूर गाडी आलेली होती. त्याच्यानंतर हळूच इकडं हवातून चेकिंग करायचं राहते ना, मग या जागी आलं बघितलं. आपली पण गाडीची हवा चेक करायची होती, म्हणलं कुठं आहे काय नाही बघावं, तर आलं इकडं. आणि हे जे रस्ता आहे ना ते पार्किंगमध्ये येणार आहे, म्हणजे जे पाठीमागं सर्व्हिसिंग करतात ना तिकडे येणार आहे. आणि बाहेरून आपलं शोरूमचं समोर गेट आहे, हे पाठीमागला गेट आहे.
मग असंच मी खाली गेलो होतं. परत अजून दुसरी एक हे करायचं आहे, सर्व्हिसिंग करायचं एक मोठं अजून त्यांचं हे गॅरेज आहे. खाली गाडी जसं धुतात पण धुवून चांगलं वॉशिंग विशिंग करून मग कस्टमरला देण्यासाठी आणतात. आणि ही गाड्या असे लाईन लावलेली आहेत. जे जे कस्टमर आणून सोडलेले आहेत ना गाड्या, त्यांच्या गाड्या ते असं काम करतात आणि लावून ठेवतात असं लाईन. मग मी असंच गेला होता आणि माझ्याकडे टाईम होता, म्हणलं जावं अजून खाली बघावं, म्हणलं कसं कसं चालू आहे काय नाही. काम करताना आलेले आहेत कामावर, तिथे गाड्या पण मग असं धुवत होते. त्यांना विचारलं मी, बाबा गाडी धुवायला किती रुपये घेतात? त्यांनी म्हणजे शोरूमचं फ्री असते, गाडीचा काही चार्ज नसतो. ते दादा माझ्याकडे बघत होता मी व्हिडिओ करल्यानं. त्यांना म्हणलं की नाही, माझा व्हिडिओ नका करू. मग इकडून मला एका वॉचमॅननं आवाज दिला, मग वापस आलो मी. आणि इथं म्हणलं थोडा वेळ बसावं, आपले सगळं कागद वगैरे आणि हेल्मेट घेऊन आला आणि थोडं निवांत बसलं. मग ते पण समोरचा माणूस म्हणत होता.